नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण हिवाळ्यामध्ये आवर्जून करणारा एक पदार्थ आपण करणार आहोत, ते म्हणजे झणझणीत तुरीची उसळ ही रेसिपी करणार आहोत. त्यापूर्वी आपण या रेसिपीचं प्रथम आपण साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इकडे मी पाव किलो तूर घेतलेले आहेत, ते चांगले असे उकडवून घेतलेले आहेत कुकरमध्ये. त्यानंतर दोन कांदे असे उभे चिरून घेतलेले आहेत, सुकं खोबरं घेतलेलं आहे एक कप. त्यानंतर एक कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टॅमॅटो तो सुद्धा मी बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर पुदिना घेतलेला आहे, आलं आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहे, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, दोन चमचे लाल तिखट मसाला, एक चमचा किचन किंग मसाला, अर्धा चमचा हळद, आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम आपण एक मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे. आपण आता या फ्राय पॅनमध्ये तेल घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपण कांदा घालणार आहोत उभा चिरलेला. त्यानंतर याच्यामध्ये आलं आणि लसूण पाकळ्या घालायच्या आहेत, हिरवी मिरची घालायची आहे व परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, कांद्याचा कलर आहे तो थोडा चेंज झाला पाहिजे, असं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता कांद्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे थोडा. त्यानंतर आपण आता या मिश्रणामध्ये सुकं खोबरं घालायचं आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर कोथिंबीर आणि पुदिना घालायचा आहे व चांगलं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, खोबऱ्याचा कलर आहे तो चेंज झाला पाहिजे, खोबरं थोडं लालसर झालं पाहिजे, असं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता खोबऱ्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे आणि आपलं मिश्रण पण तयार झालेलं आहे. आपण आता हे थंड करायला ठेवून देणार आहोत. त्यानंतर हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. बघू शकता असं मी मिक्सरमध्ये मिश्रण घातलेलं आहे. आपण आता हे वाटून घेणार आहोत. मिश्रण बारीक वाटायचं आहे आपल्याला इकडे.
बघू शकता आपलं मिश्रण वाटून झालेलं आहे, आपला मसाला पण तयार आहे. चला तर आपण आता तुरीची उसळ बनवायला सुरुवात करूया. इकडे मी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण आता तेल घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर याच्यामध्ये एक कांदा घालायचा आहे बारीक चिरलेला व कांदा चांगला परतवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, दोन ते तीन मिनिटं चांगला कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा आपला परतवून झालेला आहे. आपण आता या मिश्रणामध्ये आलं लसूण पेस्ट आहे ती घालायची आहे व एक ते दोन मिनिटं आपल्याला हे मिश्रण चांगलं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, आपलं मिश्रण आहे ते परतवून झालेलं आहे. आपण आता या मिश्रणामध्ये एक टॅमॅटो घालणार आहोत बारीक चिरलेला व परतवून घ्यायचा आहे. टॅमॅटो थोडा मऊसूत व्हायला पाहिजे असं परतवून घ्यायचं आहे. बघू शकता टॅमॅटो आपला मऊसूत झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. हळद घालायची आहे, धणे पावडर घालायची आहे, त्यानंतर लाल तिखट मसाला घालायचा आहे, किचन किंग मसाला घालायचा आहे व परतवून घ्यायचे आहेत मसाले. बघू शकता तुम्ही, गॅसची फ्लेम इकडे मी मंद आचेवरच ठेवलेली आहे. बघू शकता आपले मसाले परतवून झालेले आहेत. त्यानंतर जे आपण वाटण केलं होतं ते घालायचं आहे मिश्रणामध्ये. आपण आता हा मसाला आहे तो चांगला परतवून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजे गरम पाणी घाला, जेवढं तुम्हाला मिश्रण पातळ पाहिजे तेवढं, व परतवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. व मस्तपैकी अशी एक उकळी आणायची आहे मिश्रणाला. बघू शकता मस्तपैकी अशी उकळी आलेली आहे मिश्रणाला. आपण आता या मिश्रणामध्ये जे उकडलेले तूर आहेत ते घालायचे आहेत. खूप छान होते ही उसळ. व गरम मसाला घालायचा आहे त्याच्यामध्ये, चवीनुसार मीठ घालणार आहोत.
व परतवून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनटं. चांगली दोन ते तीन मिनटं आपल्याला हे थोडं शिजू द्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी अशी मिश्रणाला उकळी आलेली आहे. आपण आता याच्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे आणि आपली तुरीची उसळ तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही, एकदम सोपी रेसिपी आहे ही. बघू शकता. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.